नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी शेती माहिती या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, पशुसंवर्धन नाविन्यपूर्ण योजनेचे जे अर्ज आहे ते या वर्षीच्या अर्जाच्या म्हणजे अर्ज घ्यायला सुरुवात झालेली आणि अर्ज भरायला सुरुवात झालेली आहे. त्यासाठी म्हणजे शेळी शेळी वाटप आणि म्हैस वाटप आणि कुक्कुटपालन याच्या अंतर्गत भरपूर म्हणजे तीन ते चार ते पाच योजना येतात. मग त्या नेमक्या कधीपासून सुरुवात झालेली आहे आणि त्याचा कधी म्हणजे लास्ट तारीख आहे ते आज या संदर्भात या व्हिडिओमध्ये आज जाणूया. जर चॅनलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. चला तर मग व्हिडिओ बघूया. तर शेतकरी मित्रांनो, नाविन्यपूर्ण व जिल्हास्तरीय योजना लाभार्थींसाठी ऑनलाईन अर्ज मागवणे दोन हजार पंचवीस सव्वीस सन दोन हजार पंचवीससाठी ऑनलाईन अर्ज स्वीकारणे. ऑनलाईन अर्ज स्वीकारणे म्हणजे तीन मे दोन हजार पंचवीसपासून ते दोन जून दोन हजार पंचवीसपर्यंत या योजनेमध्ये तुम्ही अर्ज देखील करू शकता. त्यासाठी कुक्कुटपालन आहे, गाय म्हशी वाटप आहेत, कोणकोणत्या म्हणजे योजनासाठी अर्ज करू शकता ते देखील आपण बघूया. जसं बघू शकता, रेडमायझेशन पद्धतीने लाभार्थ्यांची प्राथमिक निवड म्हणजे की नवीन पद्धतीने रेडमायझेशन पद्धतीने प्राथमिक म्हणजे जे लाभार्थ्यांनी अर्ज केलेले सादर केलेले आहे त्यांची निवड होणार आहे तीन जून ते सात जूनपर्यंत, म्हणजे तीन जून ते सात जूनपर्यंत तुमची निवड करण्यात येईल आणि तुम्हाला मॅसेजद्वारे कळवण्यात येईल की बाबा तुमचं म्हणजे तुम्ही यासाठी पात्र झालेले आहात. तर मागील वर्षी तसेच या वर्षाच्या लाभार्थीमार्फत कागदपत्रे अपलोड करणे आठ जून ते पंधरा जून, म्हणजे जसं की तुम्ही याच्या अगोदर देखील दोन हजार तेवीस चोवीसला या अगोदर म्हणजे योजनेचे अर्ज भरून घेतले होते. दोन हजार चोवीसला हे कोणाचाही अर्ज भरून घेण्यात आलेला नव्हता. फक्त दोन हजार तेवीस डिसेंबर महिन्यामध्ये अर्ज भरपूर जणांचे भरून घेण्यात आले होते. अर्ज भरपूर जणांचे असे म्हणजे की अर्ज स्वीकारण्यात देखील आले होते, पण काही कारणास्तव लाभार्थ्यांनी त्याचे म्हणजे की तुम्ही कागदपत्रे अपलोड करण्यात आलेले नव्हते. आता तुम्हाला म्हणजे नवीन अर्ज करायची गरज नाही, कारण की तुम्ही अगोदर तुमचा अर्ज असेल आणि तुम्ही जर अर्ज जर तुमचा दिसत असेल, जर तुमचा रिजेक्ट झाला असेल तर मग तुम्हाला नवीन अर्ज करू शकता. जर तुमचा तो अपलोड झाला असेल, तुम्ही कागद बरं म्हणजे कागदपत्रे त्यामध्ये अपलोड जर केलेले नसेल तर तुम्हाला म्हणजे आता तुमची निवड तर फिक्स झालेलीच आहे. तर तुम्हाला मागील वर्षी तसेच या वर्षीच्या लाभार्थीमार्फत कागदपत्रे अपलोड करण्याची तारीख आहे आठ जून ते पंधरा जून, म्हणजे आठ जून ते पंधरा जूनच्या कालावधी अगोदरचे ज्यांचे, आणि तुम्ही नवीन म्हणजे आतापर्यंत आणखीन देखील अर्ज केलेला नसेल तर आता तीन मे ते दोन जूनपर्यंत तुम्हाला अर्ज करायची तारीख आहे. तर पशुधन विकास अधिकारी, जिल्हा पशुसंवर्धन अधिकारी, जिल्हा पशुसंवर्धन उप आयुक्त यांचे मार्फत कागदपत्रे पडताळणी करून निवड पूर्ण करणे. म्हणजे आता तुम्ही कागदपत्रे पूर्णपणे अपलोड केले, मग तुमची नंतर काय करणार जिल्हा पशुसंवर्धनचे अधिकारी आहेत आपल्या जिल्ह्याचे, ते यामध्ये म्हणजे पडताळणी चेक करणार की खरंच लाभार्थी यासाठी पात्र आहे का, लाभार्थी म्हणजे योग्य आहे का, आणि लाभार्थ्याचं म्हणजे पात्र म्हणजे तुम्ही जो अर्ज केलेला आहे अर्ज देखील तुमचा अपलोड झालेला असेल आणि कागदपत्रामध्ये जर काही म्हणजे त्रुटी आढळली तर तुम्हाला त्याच्यामधून रिजेक्ट करण्यात येईल. तर लाभार्थीमार्फत काग कागदपत्रातील त्रुटी पूर्तता म्हणजे पंचवीस जून ते सत्तावीस जून, म्हणजे तुम्हाला अपात्र म्हणजे कसं की अपात्र नाही करता येणार, त्याच्यामध्ये तुम्हाला म्हणजे की डबल कागदपत्र बा तुमचा म्हणजे हा कागदपत्र चुकीचा आहे आणि तुम्ही नवीन यामध्ये कागदपत्रे अपलोड करा. तर त्यासाठी तुम्हाला दोन दिवसात तीन दिवसांचा कालावधी भेटणार, पंचवीस जून दोन हजार पंचवीस ते सत्तावीस जून दोन. आणि तुमचे भरपूर म्हणजे कागदपत्रे मड पडताळणीमध्ये जर तुम्ही बादश ठरलं तर तुम्हाला रिजेक्ट देखील केले जाईल. तुम्हाला ते कागदपत्राची त्रुटी जे पूर्तता करायची ते देखील तुम्हाला म्हणजे त्यामध्ये देखील तुम्हाला पात्र करण्यात येणार नाही. कारण आणि कागदपत्राची अंतिम पडताळणी अठ्ठावीस जून ते तीस जून, म्हणजे की तीन दिवसांचा अठ्ठावीस जून ते तीस जून जूनपर्यंत तुमच्या कागदपत्रांची पडताळणी होणार, जे जे लाभार्थ्यांचे पात्र लाभार्थ्यांचे अर्ज पात्र झालेले आहेत. तर राखीव एक जुलै दोन हजार पंचवीसला राखीव करण्यात अंतिम लाभार्थी पात्रता यादी जाहीर दोन जुलै दोन हजार पंचवीसला जे जे लाभार्थी पात्र आहेत त्यांची यादी जाहीर करण्यात येईल आणि तिथून पुढे तुम्हाला अनुदान त्याचं आणि तुम्हाला जे जे तुम्ही लाभासाठी पात्र ठरले त्याचे सर्व नियोग निकष पूर्ण करावे लागतील. तर शेत शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर म्हणजे याचा जर अर्ज कसा करायचा आणि यामध्ये कोणकोणत्या योजनेत कोणकोणत्या योजनेसाठी तुम्ही अर्ज करू शकता आणि तुम्हाला जर नवीन असाल आणि तुम्हाला नवीन अर्जदाराची नोंदणी कसं करायची या संदर्भात व्हिडिओ पाहायचा असेल तर आपल्या चॅनलवर नक्कीच व्हिडिओ येईल आणि कमेंटमध्ये देखील नक्कीच कळवा. तर धन्यवाद.